मस्साजोग सरपंच हत्या प्रकरण, परळी व्यापाऱ्याचं अपहरण, खंडणी वसूल प्रकरण आणि बीड शहरातील डोंगरे कुटुंबियावर आठवले गँगचा गोळीबार. बीड जिल्ह्यात लागोपाठ घडलेली ही 3 धक्कादायक प्रकरणं, ज्यामुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेची लक्तरे राज्याच्या वेशीवर टांगली गेली. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या तर अतिशय अमानुष पद्धतीने केल्याने राज्यभर या घटनेची निंदा होतीये. नागपूर अधिवेशन आणि संसदेत देखील हा मुद्दा गाजला. अशा घटनांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळते असे आरोप व्हायला सुरुवात झाली. मात्र बीड जिल्ह्याच्या संदर्भात जी परिस्थिती सध्या समोर येते, बीड जिल्ह्याचा बिहार झालाय किंवा बीडची स्थिती बिहारपेक्षाही भयंकर असल्याच्या चर्चा आता राज्यात चालू आहेत. हे सर्व पहिल्यांदाच घडतंय का? तर उत्तर आहे नाही. बीडमधील राजकारण आणि राजकारणाचा प्रशासनातील हस्तक्षेप यावर यापूर्वीही अनेकांनी भाष्य केलंय. बीडला यायला चांगले चांगले अधिकारी तयार नसतात, हे काही जिल्ह्याचं आजचं चित्र नाहीये. मागील 2 दशकातील हीच परिस्थिती राहिली आहे. बीडच्या राजकीय सामाजिक परिस्थितीचं चित्रण करणारी एक छोटी पुस्तिका बीडला जिल्हाधिकारी म्हणून काम केलेले सदानंद कोचे यांनी लिहिली, ज्या पुस्तिकेचं नाव आहे बीडची लोकशाही एक भयान वास्तव. जिल्हाधिकारी म्हणून काम पाहताना बीड जिल्हा संदर्भात 3 धक्कादायक गौप्यस्फोट त्यांनी आपल्या पुस्तकात केलेले आहेत. ते कोणते आहेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. 13 मे 2011 रोजी सदानंद कोचे बीडचे जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाले. जुलै 2012 मध्ये ते त्याच पदावरून सेवानिवृत्त झाले. 15 महिन्यांच्या कार्यकाळात जिल्ह्यात जगातले सर्व चमत्कार पाहिल्याचा दावा त्यांनी केलाय. 1 जुलै 2013 रोजी त्यांचे बीडची लोकशाही एक भयान वास्तव हे 80 पानांचं 10 लेखसंग्रह समाविष्ट असलेलं छोटं खाणी पुस्तक प्रकाशित झालं, ज्यात मोठे धक्कादायक खुलासे केलेत. भारताची लोकशाही, कायदा प्रशासन आणि बीड, महसूल खातं, अहमदनगर बीड परळी रेल्वे भूसंपादन, स्त्रीभ्रूण हत्या, बीड जिल्ह्यातील ऊसतोड मजुरांचा प्रश्न, बीडचे अफूपुराण, शिक्षण प्रताप अशा मुद्द्यांना त्यांनी आपल्या पुस्तकाद्वारे हात घातला असून त्याद्वारे बीडमधील जळजळीत वास्तव 10 वर्षांपूर्वी समोर आणलं होतं. पोलीस खात्याच्या नाकर्तेपणाविषयी बोलताना त्यांनी पहिला एक धक्कादायक खुलासा केलाय. ते लिहितात, साधारणतः 1984च्या आसपासची ही गोष्ट आहे. रंजन मुखर्जी नावाचे एक IPS अधिकारी बीड येथे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांची बीड येथून दुसरीकडे बदली झाल्यानंतर ते गायब झालेले आहेत. अजूनही राज्य शासनाच्या चौकशी यंत्रणेमध्ये त्यांची गायब म्हणून नोंद आहे. भारतीय प्रशासन सेवेतील एक जिल्हाधिकारी गायब होतो आणि राज्य शासनाची चौकशी यंत्रणा देखील गायब म्हणूनच नोंद करते. ही मोठी दुर्दैवी बाब असल्याचं ते नोंद करतात.
सन्माननीय विधानसभा सदस्यांचा प्रताप अशा शीर्षकाखाली त्यांनी आपल्या एका मित्राला आलेला धक्कादायक अनुभव नोंदवलाय. हा दुसरा गौप्यस्फोट काय आहे पाहूया. सदानंद कोचे लिहितात, श्री RR Mane ही दिनांक 23 मे रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जिल्हा परिषदेच्या पदावर रुजू झाले होते. मित्रत्वामुळे त्यांना इथं काम समन्वयाने करता येईल असं वाटलं. सर्वात प्रथम त्यांनी आपल्या कामाचा श्रीगणेशा करताना 26 मे 2011ला शासनाच्या आदेशानुसार बीड जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या करण्याचा कार्यक्रम सुरू केला. सगळी यंत्रणा त्यांनी सज्ज केली. हे काम सुरू असताना श्री Suresh Dhas हे आष्टी तालुक्याचे आमदार त्यांच्या कार्यकर्त्यांसह या ठिकाणी आले. त्यांनी विचारलं, साहेब काय चालू आहे? मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणाले, शासनाच्या आदेशानुसार ऑनलाईन शिक्षक बदली कार्यक्रम सुरू करत आहे. तेव्हा खुद्द आमदार म्हणाले, कसल्या ऑनलाईन बदल्या करत आहात साहेब? आम्ही म्हणू तिथेच आमची माणसं जातील. दमदाटी अरेरावीची भाषा करत त्यांनी सरळ आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिले की उचला रे सगळं. मग काय, आदेशानुसार त्यांच्या कार्यकर्त्यांनी लॅपटॉप, कम्प्युटर सर्व उचलून नेलं. सीओ यांनी जिल्हाधिकारी म्हणून या घटनेबाबत सर्व वृत्तांत मला कथन केला. मी ताबडतोब त्यांना म्हणालो, तुम्ही आता आमदाराविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करा. पण हे सभ्य गृहस्थ 3 दिवस थांबले. त्यांनी आपले वरिष्ठ मंत्रालयातील अधिकारी यांच्याशी विचारविनिमय केला. या चर्चेनंतर त्यांनी जिल्हा परिषद बीडचे शिक्षक अधिकारी श्री सानप यांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. श्री सानप त्यावर म्हणाले की साहेब, मी जर गुन्हा दाखल केला तर हे लोक माझी खांडोळी करतील, कत्तल उडवतील. त्यानंतर श्री सानप बीड सोडून 1.5 महिना परागंदा होते. त्यानंतर 29 मेला खुद्द सीओ जिल्हा परिषद बीड हे शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्यास गेले. त्यांना 6 तास त्या पोलीस स्टेशनमध्ये बसावं लागलं. या कालावधीत दुसरे एक आमदार ठाण्यात आले. सीओ जिल्हा परिषद यांना सर्व पोलीस अधिकाऱ्यांसमोर आमदारांनी सुनावलं, काय साहेब, कुणाविरुद्ध तक्रार नोंदवत आहात? तुम्हाला या जिल्ह्यात नोकरी करायची आहे ना की नाही? एक आमदार एका IAS अधिकाऱ्याला पोलीस ठाण्यात धमकी देतो, हे बीडमध्येच घडू शकतं. माझ्या 35 वर्षांच्या प्रशासकीय अनुभवात ही घटना मी प्रथमच अनुभवली होती. या सर्व प्रकारानं सीओ अतिशय व्यथित झाले. त्यांनी शासनाला असं स्पष्ट कळवलं की या ठिकाणी माझ्या जीविताला धोका आहे आणि मी पुढे काम करू शकत नाही, असं म्हणून ते रजेवर निघून गेले. पुढे ते मसुरीला प्रशिक्षणासाठी गेले आणि ऑगस्ट 2011 मध्ये 3 महिन्यांनी परत रुजू झाले. ही प्रशासनिक बीडची पहिली सलामी असल्याचं सदानंद कोचे नमूद करतात. तिसरा धक्कादायक खुलासा काय केलाय तर जिल्हा बँकेची फसवणूक करून कर्ज लाटणे हा येथील गोरखधंदा असल्याचं ते सांगतात. याबद्दल सदानंद कोचे लिहितात, जिल्हा बँक आणि शेतकऱ्यांना कर्ज न मिळणं याकरिता मी दर आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी सभा घ्यायला लागलो. त्यानंतर बियाणे, खतं, शेतीकरता याचा पतपुरवठा व्यवस्थित झाला. याकरता मला RBIच्या डेप्युटी गव्हर्नरला पत्र लिहावं लागलं. त्यानंतर सर्व राष्ट्रीयकृत बँका सरळ झाल्या. 2011 ते 12 या आर्थिक वर्षात बीडमध्ये त्यांचे कर्ज वाटप 130% झालं. बीड जिल्हा या बाबतीत नंबर 1 वर महाराष्ट्रात आला. मात्र हे करताना फारच त्रास झाला. सर्व अधिकारी थोड्या बहुत प्रमाणात त्रस्त झालेले होते. एका सभेत बँकेच्या एका ब्रांच मॅनेजरनं सांगितलं, अधिकारी महोदय, या जिल्ह्यामध्ये खोटे जमिनीचे दस्तऐवज सादर करून कर्ज मिळण्याची घाणेरडी सवय लोकांना आहे. गुंडगिरीची भाषा वापरून जीवे मारण्याची धमकी देण्याचे प्रकार घडतात. साहेब, हा जिल्हा तर बिहारपेक्षाही वाईट आहे. तेव्हा या सभेत सेंट्रल बँकेचे अधिकारी होते, ते मूळचे रांचीचे होते. ते तडकन उभे झाले आणि म्हणाले, साहेब, यांच्या या वक्तव्यावर माझा आक्षेप आहे. बीडपेक्षा आमचा बिहार फार चांगला आहे. नंतर याबाबत मी त्यांना शांत केल्याचं सदानंद कोचे सांगतात. या जिल्ह्याच्या विकासाचं कुणालाही काहीही पडलेलं नाहीये. सगळे मात्र प्रशासन काय करतं असा प्रश्न विचारत राहतात. स्त्री भ्रूण हत्या संदर्भात डॉक्टर सुधा मुंडेंचं प्रकरण इतक्या वर्षात कुणीही समोर आणायला धजावत नव्हतं, परंतु त्या प्रकरणात डॉक्टर सुधा मुंडे यांना जेलमध्ये घालवण्याचं काम केल्याचं देखील तत्कालीन जिल्हाधिकारी सदानंद कोचे आपल्या पुस्तकात सांगतात. आमदार सुरेश धस आज जो साळसूदपणाचा आव आणून बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेवर पोटतिडकीनं बोलत आहे, ते देखील बेकायदा घटनांमध्ये सहभागी होते. त्यांच्या व्यतिरिक्त सदानंद कोचे यांच्या प्रशासकीय काळात जिल्ह्यातील सर्वच आमदार अशाच पद्धतीनं वागत असल्याचं देखील बीडची लोकशाही एक भयान वास्तव पुस्तकात नमूद आहे. इतरही लोकप्रतिनिधी कारवाईचा बडगा उगारल्यास संपविण्याचा अल्टिमेटम देतात असं पुस्तकात आहे. धक्कादायक म्हणजे मृत माणसाच्या टाळूवरील लोणी खाण्यासही येथील राजकीय माणसं कोणालाच घाबरत नाही. बीडमधील प्रशासनात राजकीय हस्तक्षेप मागील 2 दशकांपासून वाढलाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.